राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर उपाध्यक्षांचा राजीनामा. नाशिक महानगरपालिकेचे रणधुमाळे सुरू असताना सर्वच पक्षांमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये अस्वस्थता दिसून आली. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून प्रभाग क्रमांक तेवीस येथील राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठ असलेले जाहीर शेख यांचा नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एबी फॉर्म न मिळाल्याने त्यांनी त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी व्यक्त केली. याआधी देखील पक्षातील वरिष्ठांच्या मर्जीने कामे करून राष्ट्रवादी अजितदादा पवार गट बळकट केला आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना पक्षाच्या वतीनं एबी फॉर्म न मिळाल्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवून आपली नाराजी व्यक्त केली. याप्रसंगी शेख अफजल जाहीर, शेख इजाज मोहम्मद, आवेश खान पठाण, अशरफ तडवी, मोबिन शेख, सुनील सूर्यवंशी यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मिनट, पहले शॉर्ट्स ले लेने दे.
हाँ, शॉट ले लो ना.
माझं नाव झहीर शेख आहे. गेले तर पंधरा ते वीस वर्षापासून पवार गटांचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करत गेलो. मी नाशिक सिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटलचं काम असो, पोलीस स्टेशन आणि काम कसं करता येईल याच्यावर लक्ष देऊन मी काम करत गेलो. काम करत असताना मला पक्षाचा असा आदेश आला, याचं इलेक्शन लागणार आहे. त्या अनुषंगाने मी पक्षाने मला सांगितलं का बुवा तुम्हाला आणि तुम्ही तयारीला लागा. मी एकनिष्ठ कार्य करत असल्यामुळं माझ्याबरोबर जे लोक चर्चा केली करत असताना मला सगळ्या लोकांनी मनापासून हे सगळं तयारी करायला मला भरपूर कष्ट करायला लागले. प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाचे समस्या जाणून मला पक्षाचा इतका भरोसा होता. माझ्यावर जे प्रेम करणारे होते माझे अध्यक्ष रंजन हे मला मनापासून जीव लावतं. आज पण मी त्यांची एकदम मनापासून इज्जत करत आहोत. प्रेरणास्थानच आहे. आणि गेल्या तयारी केली, मला असं जाणवलं का बा माझा तिकीटचा काहीतरी समारंभ चुकीचा घडतोय माझ्याबरोबर. मी पक्षाच्या निरीक्षणाला जाऊन भेटलो, त्यांनी मग मला सांगितलं का अजून काही नाही, असं तिकीट पक्का आहे, असं आश्वासन मला रोज देण्यात येत होतं.
Okay, role.
माझं नाव झहीर शेख आहे. मी गेल्या राष्ट्रवादीमध्ये वीस ते प पंधरा ते वीस वर्षापासून एकनिष्ठ काम करत आलो. मला पक्षाने यावेळेस उमेदवार यायचं निश्चित केलं होतं, परंतु माझा तिकीट कापण्यात आलं. त्या हिशोबाने मी कोणावर पक्षावर आरोप करत नाही व मी कोणाशी नाराज पण नाही. पुढे येणाऱ्या काळात मी माझ्या लोकांची चर्चा करून लोकांच्या हितासाठी काय करता येईल व कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करायचा हे सगळं चर्चा करून मी पुढचा माझा आयुष्य व माझा कार्यक्रम योजना मी जाहीर करेन.
तुम्ही निवडणुकीचा फॉर्म भरला आहे, मग आता तुम्ही निवडणूक.
मी आता आमच्या लोकांची चर्चा करणारच ना, का आपण अपक्षाचा फॉर्म भरलेले आहे आणि त्या हिशोबाने आपण को पुढं कोणती वाटचाल करायची हे आमच्या लोकांची चर्चा करून मी निर्णय घेणारच.
निवडणूक लढणार का तुम्ही?
हा, आता आमच्या लोकांची चर्चा करून मी निवडणूक लढणार.
कोणी तुम्हाला आश्वासन दिला होता तुम्हाला?
मला पक्षाने आश्वासन दिलं होतं.
कोणी होतं असं?
आता पक्षामध्ये सगळे वरिष्ठ नेते होते. मी कोणावर मी पक्षामध्ये ब्लेम करणार नाही. पक्षाचा निर्णय पक्षाने घेतला, मी त्यांच्यावर पण ब्लेम करणार नाही.